स्थलांतर करण्यात आलंय. कशी लागली ही आग, आग विझवण्यासाठी कसे प्रयत्न सुरू आहेत, पाहूया एक रिपोर्ट. जपानमध्ये गेल्या तीस वर्षांतला भीषण वणवा लागलाय. ओफुनाटो शहराजवळील जंगलात गेल्या बुधवारी ही आग लागली आहे आणि आता आठवडाभर त्यावर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या आगीमध्ये आतापर्यंत एकाचा मृत्यू झालाय, तर सुमारे चार हजार लोकांचं स्थलांतर करण्यात आलंय. सुमारे दोन हजार सहाशे हेक्टरवरील जंगलात ही आग पसरली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वनसंपदा धोक्यात आली आहे. रविवारपर्यंत जवळपास ऐंशी इमारतींचंही या आगीत नुकसान झाल्याची माहिती मिळाली. नुकसानीचा आढावा अजून घेतला जातोय. दरम्यान सैन्य आणि अग्निशमन दलाच्या हेलिकॉप्टरच्या साह्यानं आग विझवण्यात येते. सुमारे दोन हजार जवान ही आग विझवण्यासाठी तैनात आहेत. मात्र ही आग आणखी पुढे पसरत चालली आहे. त्यामुळे आगीवर पूर्ण नियंत्रण मिळवण्यात अडचणी येत आहेत. उत्तर जपानच्या ओफुनाटो शहरात पर्जन्यमानाचं प्रमाण कमी झालंय, तसंच तापमानातही वाढ झाली आहे. जपानमध्ये मागील वर्ष हे आत्तापर्यंतचं सर्वाधिक उष्ण वर्षही ठरलंय. फेब्रुवारीमध्ये ओफुनाटोमध्ये केवळ दोन पूर्णांक पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आत्तापर्यंतचा हा नीचांक आहे. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये जपानमध्ये भीषण आग लागली होती. दोन हजार सातशे हेक्टरवरील क्षेत्राचं नुकसान झालं होतं. उत्तर होक्कायडो बेटावरील कुशिरोमध्ये ही आग लागली होती. त्यानंतर ही इतकी प्रचंड आग लागली आहे. खरं म्हणजे एकोणीसशे सत्तरच्या दशकापासून जपानमधील वणव्याचं प्रमाण कमी झालं होतं. मात्र दोन हजार तेवीसमध्ये फेब्रुवारी ते एप्रिल दरम्यान आगीच्या तेराशे घटना घडल्या. वातावरण कोरडं आणि उष्ण होताच या आगी भडकतात असं सांगितलं जातं. Bureau report, N D T V Marathi.